विचारांचा परिणाम शरीरावरती होतो, मनावरती होतो, जीवनावरती होतो, आपल्या चेहऱ्यावरती होतो. तुम्ही चांगले विचार करा, तुमचा चेहरा चांगला दिसतो. तुम्ही नकारात्मक विचार करा, तुमचा चेहरा आपोआप काळवंडतो. तुम्ही सकारात्मक विचार करा, तुम्ही आनंदाचे विचार करा, तुमचा चेहरा खुलतो. आणि तुम्ही सतत द्वेष भावना ठेवा, तुम्ही सतत वाईट विचार करा, तुम्ही सतत दुसऱ्याबद्दल नकारात्मक विचार करा, तुमचा चेहरा असा कोमेजून जातो. विचारांचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. म्हणून तर तुम्ही बघा ना, लहान मुलं लंगडे असो, लुळे असो, काळे असो, गोरे असो, दिसायला कसे दिसतात? एकदम गोड. का बरं? कारण ते विचार सुंदर करतात. सुंदर विचार जीवनाला सुंदर करतात. मग विचार वाईट नाहीये, पण अतिविचार कोणत्याही गोष्टीचा खूप हानिकारक आहे. कशामुळे अतिविचार करतो बरं आपण? या विचारांबद्दलच्या चार गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. या विचारांबद्दलच्या चार गोष्टी जर बघितल्या तर निश्चितच आचार बदलून जाईल आणि आचार बदलल्यामुळे आपोआपच जीवन चारी दिशेत वेगाने दौडू लागेल आणि निश्चित तुम्ही यशस्वी होताल. मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे बघायचं आहे की विचार करतो कशामुळे, जास्तीचे विचार का करतो? तर सगळ्यात पहिल्यांदा पहिली गोष्ट आहे ते म्हणजे आपण वर्तमानात नसतो म्हणून विचार करतो. तुम्ही आत्ता सुद्धा बघा, हा आपला सत्संग ऐकत असताना तुम्ही आत्ता 100% माझ्यासोबत आहात का? नसताल तर या, म्हणजे मी जे बोलतोय ते ऐकता ऐकताच निर्विचार अवस्था प्राप्त होईल. बघा, चिंता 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 म्हणजे काय? चिंतेचा अर्थच आहे, काळजीचा अर्थच आहे, नकारात्मकतेचा अर्थच आहे, अतिविचारांचा अर्थच आहे की कोणतीही घडून गेलेली जी गोष्ट आहे ना, ती तुम्ही सोडून देत नाहीये. तुम्ही वर्तमानात नाहीये. का सोडत नाही? कारण तुम्ही नेहमी एक प्रश्न स्वतःला विचारता, का असं का झालं? ती परिस्थिती अशी का आली? ती व्यक्ती अशी का वागली माझ्यासोबत? मी एवढा अभ्यास करून त्यावेळेला माझा नंबर का लागला नाही? माझ्या मित्रांचाच का लागला? माझ्याच आयुष्यात असं का घडलं? आखिर क्यों क्यों क्यों? <laughs> तुम्ही मला सांगा, तुम्ही कितीही का असं विचारलं तर तुम्हीच मला सांगा, ती घडून गेलेली गोष्ट बदलणार आहे का?
पहिल्यांदा हे स्वतःला सांगा की मी इथून पुढं का करणार नाही, का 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 काका मला वाचवा असं करणार नाही. कळतंय का तुम्हाला? मी आनंदाने बोलतोय, मी गंमत करत बोलतोय, पण आनंदाने आणि गंमत करता करता जीवनाला गमतीशीर बनवा, आनंदी बनवा. आणि त्यासाठी पहिलं सूत्र आहे, घडून गेलेल्या गोष्टींना का असं विचारू नका. झालं ना, होऊन गेलं. या काला कधीच उत्तर नसतं. हे कसं आहे, कोंबडा आधी की अंडा आधी, कोंबडी आधी की अंडा आधी, हे असं आहे. त्याला कधीच उत्तर नाहीये. आणि उत्तर जरी आपण दिलं तर ते आपल्या मनाचं समाधान आहे. त्यांनी घडून गेलेली गोष्ट बदलणार आहे का? बाबूला मी विचारलं, म्हटलं एक अंड 15व्या मजल्यावरतून खाली पडलं आणि तरी फुटलं नाही, कशामुळे? त्याने हजार उत्तर दिले, ते प्लॅस्टिकचं असेल, ते कोणीतरी झेललं असेल, ते जमिनीवर पडलंच नसेल. म्हटलं नाही, जमिनीवर पडलं आणि तरी फुटलं नाही, कसं काय? म्हणे माऊली मला तर सांगता येत नाही, तुम्ही सांगा म्हणे कसं काय नाही फुटलं. म्हटलं योगायोग. <laughs> ठीक आहे, नाही फुटलं, सो what. मला सांगा, इतकं मोठं जीवन आहे आपलं, या जीवनामध्ये हजारो गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या की नाही घडल्या? मग एक 2, 4, 5 गोष्टी जर मनाच्या विरुद्ध घडल्या तर का असं का विचारतो आपण? आत्तापासून का असं नाही विचारायचं? बस घडून गेलं, it's okay. आणि मग it's okay म्हणून नंबर 2, ते म्हणजे ती जी घडून गेलेली गोष्ट आहे जी बदलूच शकत नाही. झालं ना, आता कुणीच बदलू शकत नाही ते. हां, मागं घडून गेलेल्या गोष्टी बदलू शकत नाही, पण पुढं काय करायचंय आपल्या आयुष्यात, त्याच्यातून बाहेर कसं यायचं ते निश्चित आपण बदलू शकतो. आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा एक करा, ते जे घडलं ना त्याला विरोध करू नका, त्याला का असं म्हणू नका, त्याचा स्वीकार करा. नाही नाही तो असं बोलला होता ना माऊली, नाही नाही त्या व्यक्तीने असं केलं होतं ना, नाही माऊलीजी पण त्यांनी मला धोका दिला होता ना, नाही हो त्यावेळेस असं घडलं होतं, एक व्यक्ती गेली होती ना. अरे बाबा ठीक आहे, पण तू आता विचार करतोय, तुम्ही स्वतःला सांगा त्याचा फायदा होतोय काही, त्याने बदलणार आहे काही? तुम्हाला तुमच्या आयुष्यात तिथेच थांबायचं आहे? बरं तिथेच थांबून तुमचं आयुष्य बदलणार आहे की पुढे जाऊन बदलणार आहे? उत्तर द्या मला. पुढे जाऊन बदलणार. जे अडलं ते सडलं, बरोबर आहे. भाकरी का बरं जळाली? कारण ती परतली नाही, कारण ती उलटली नाही. कळतंय? पान का बरं सडलं? कारण ते उलटत राहिलं नाही. आणि घोडा का बरं अडला? कारण त्याला पळवत राहिलं नाही. तिथंच जो थांबला थांबला तो संपला. या विचारांनी का घडलं, त्यांनी असं का केलं, तुम्ही पुढं जाऊ शकत नाही ना. म्हणून पहिल्यांदा जे घडून गेलं सोडून द्या. बाण सुटलेला आहे, आता तो परत येणार नाही.
मग आता पहिल्यांदा म्हणा, यस मी ते सोडलं, म्हणा माझ्यासोबत, मी ते सोडून दिलं. त्याच्यानंतर आणि ते सोडून दिलं, कशासाठी सोडून दिलं? तुम्हाला बदलण्यासाठी. परिस्थिती तर घडून गेलेली झालेलीच आहे, पण तुम्हाला चेंज करायचंय, तुम्हाला बदलायचंय. मग आता स्वीकार करा. नंबर 2 काय? स्वीकार करा की आता मी त्याचा विचार करत बसणार नाही, झालं, मी ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुम्ही म्हणता मी नाही स्वीकारणार, जा काय करायचं करा. ठीक आहे, तुम्ही जर ते स्वीकारलं नाही तर तुमचं डोकं शांत राहणार आहे का? ज्या क्षणाला एखादी गोष्ट तुम्ही स्वीकारता त्या क्षणाला तुम्ही त्या गोष्टीपासून मुक्त होतात. हा पॉइंट महत्त्वाचा आहे. तुमच्या मनात साठवून ठेवलेल्या अनेक गोष्टी ज्यावेळेस तुम्ही स्वीकारता, ठीक आहे झालं, तुम्ही त्या क्षणाला त्या गोष्टीपासून मुक्त होतात आणि फ्री झाल्याच्या नंतरच पुढे जाऊ शकता की नाही. तुमचा पाय बांधून ठेवला, अडकवून ठेवलं तुम्हाला, चला पळा पुढं, पळू शकणार आहे का? नाही पळू शकणार. म्हणून दुसऱ्यांदा काय करा, ॲक्सेप्ट करा, चलो छोड दो, हो गया, छोटी छोटी बातें ऐसी होती रहती है. आणि खरंच ही छोटी गोष्ट आहे. नाही माझ्या आयुष्यात एवढं मोठं माझ्या मनावर आघात झाला, नाही झाला, तुम्ही करून घेतला तो आघात. कारण आघात होऊ शकतो त्या क्षणाला, नंतर तुम्ही काय करायचंय तुमच्यावरती अवलंबून आहे. आता स्वीकार केला, आता नंबर 3, पुढची गोष्ट काय करायचं, आता पुढं तुमच्या आयुष्यात काय काय बदलायचंय त्याचा विचार करा ना. जे घडून गेलं ते सोडून द्या, भूतकाळाला सोडून द्या. आता काय करायचं, भविष्याची चिंता करू नका. भूतकाळात अडकलेले माणसं वर्तमानात राहू शकत नाही आणि जे माणसं वर्तमानात नाहीये ते भविष्यात आनंदात नाही राहू शकत, भविष्याचं प्लॅनिंग करू शकत नाही, भविष्याकडे पाहू शकत नाही. समजतंय? म्हणून आता भविष्याचं प्लॅनिंग करा. 1 2 3 4 5 गोष्टी की तुम्हाला काय काय करायचं आहे तुमच्या आयुष्यात, त्याचं प्लॅनिंग करा. पण ते प्लॅनिंग म्हणजे चिंता करायची नाही, काळजी करायची नाही, आता माझं कसं होईल. बघा, आजपर्यंत तुमच्या आयुष्यात काय घडलं याचा संबंध कशाशीच नाहीये भविष्याच्या कुठल्याच गोष्टीशी. तुम्ही आत्तापर्यंत कोण होता याच्यावरती काही अवलंबून नाही भविष्यात तुम्ही कोण होणार आहे. वर्तमानात तुम्ही काय समजतात स्वतःला आणि काय ठरवतात, काय निर्णय घेतात, त्याच्यावरती तुमचं भविष्य अवलंबून आहे. म्हणून आत्ता माझ्याकडे बघता बघता चेहऱ्यावर स्माईल ठेवा, दोन्ही मूठ अशा बंद करा, म्हणा एकदा विश्वासाने, यस मी भूतकाळाला सोडलं, मी ते स्वीकारलं आणि आता मला भविष्यात हे हे करायचं आहे. आणि नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जे काही तुम्ही आत्ता ठरवलं त्याच्याकरता ते पूर्ण होण्याकरता मनाने आनंदी असणं गरजेचं आहे. त्याच्याकरता तुम्ही रोज सातत्याने ते जे काही ठरवलं ते पूर्ण होत आहे की नाही ते बघत राहायला पाहिजे.
तुम्ही जे काही करत आहात ते किती पूर्ण केलं त्याचं रोज आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि त्यासाठी मन आनंदी ठेवा. आणि आनंदी मन ठेवण्यासाठी भूतकाळातलं सोडून दिलेलं, ॲक्सेप्ट तर केलेलं आहे, भविष्याचं प्लॅनिंग तर केलेलं आहे, वर्तमानात आलेले आहेत, पण पॉझिटिव्ह मित्रांसोबत बोला. असं छान निसर्गाच्या ठिकाणी आता मी सकाळी सकाळी इथे आलो आणि इथे आल्याच्या नंतर छान सूर्यनमस्कार केले. अहो तुम्ही साधे एक्सरसाइज करा. जे लोक म्हणतात ना विचार येतात, विचार येतात, विचार येतात, तुम्ही बघा हे विचार तुम्हाला काही करू देत नाही. तुम्ही एक्सरसाइज करायला लागा, तुम्ही निर्विचार होतात. तुम्ही साधं छान गाणं म्हणा, तुम्ही निर्विचार होतात. तुम्ही एखादं भजन गुणगुण गा, त्याच्यात तुम्ही निर्विचार होतात. आणि तुम्ही विश्वास ठेवा की यस, मी याच्यातून बाहेर येणार. निसर्गातून तुम्ही आलेला आहात, निसर्गात जायलाच पाहिजे. माणूस हा समाजशील प्राणी आहे, एकट्याने राहायचं नाही, एकट्याने बसायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्यसन करायचं नाही. नाही ते सिनेमात दाखवतात ना, तुमचा कबीर सिंग होऊ देऊ नका. तिने सोडलं, बाटली घेतली, दारू पिली, कोकेन घेतलं, ड्रग्ज घेतलं, सिगरेट फुकली. अहो तो त्यांनी रोल केलेला आहे, वैयक्तिक आयुष्यात तो सुद्धा असं करत नाही. पण नकळतपणे त्याचा परिणाम आपल्यावरती होतो. आणि आपण काय म्हणतो, दुःख विसरण्यासाठी बस मी दारू पिली. हे तुम्ही स्वतःला फसवताय. असं का बरं बोलत नाही हो तुम्ही की दुःख विसरण्यासाठी मी 4 लोकांना मदत केली, दुःख विसरण्यासाठी मी 10 किलोमीटर पळून आलो, दुःख विसरण्यासाठी मी खळखळून हसलो, दुःख विसरण्यासाठी मी माऊलींचे सत्संग ऐकले, दुःख विसरण्यासाठी मी सकारात्मक विचार केला. असं का बोलत नाही? व्यसन करणं हा पैशाचा अपव्यय आहे आणि जीवनाला बर्बाद करणं. म्हणून व्यसनी मित्रांना सोडा, सकारात्मक मित्रांशी जोडा. कळतंय का? तुमच्या जीवनातली बघा, व्यसनी मित्रांना सोडा, सकारात्मक मित्रांना जोडा. तुमच्या विचारांची कोंडी तुम्हीच फोडा. तुमच्या विचारांची कोंडी तुम्हीच फोडा आणि प्राणायाम करून, ध्यान करून शरीर आणि मनाला जोडा. कळतंय का? नकारात्मक विचाराला पूर्णपणे तोडा. नकारात्मक विचाराला पूर्णपणे तोडा आणि या निसर्गात जाऊन एकदा ओरडा, होय मीच माझं आयुष्य घडवणार, मीच मला बदलणार. माऊलीजींची ताकद, या सत्संगाची ताकद, या निसर्गाची ताकद माझ्यासोबत आहे. बस मी आता माझं आयुष्य सकारात्मकतेनेच जगणार.
हा विचार पुन्हा पुन्हा ऐकत राहा. हे सर्वांना शेअर करा आणि हे ऐकून तुम्हाला कसं वाटलं ते निश्चित लिहा. कारण तुम्ही जेव्हा सकारात्मक लिहितात ना, ते सकारात्मक लिहिण्याने, सकारात्मक कॉमेंट करण्याने तुमची तिथून सुरुवात होते. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पाचवी गोष्ट, एक्स्ट्रा बोनस पॉईंट, तो म्हणजे कुठल्याही गोष्टीत ना सकारात्मक विचार करा. हे ऐकताना सुद्धा जर तुम्ही असं म्हटलं ना, असं कधी असतं का, अशाने कधी जीवन बदलतं का, यांनी कधी जीवन बदलणे का, मग कशाने बदलणार आहे जीवन? तोंड उतरून, भूतकाळात अडकून, नकारात्मक विचार करून, दारू ढोसून, सिगरेट फुकून नाही, यांनीच बदलणार आहे. म्हणून कुठल्याही गोष्टीला तुम्ही काय करतात, नकारात्मकतेवरती विश्वास ठेवतात आणि सकारात्मकतेवरती संशय घेतात. आजपासून यस, होय होय म्हणा आणि जीवन बदला. तुमच्या आयुष्यात परमेश्वर तुम्हाला भरभरून देवो आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला आत्मविश्वास येऊन तुम्ही ठरवलेलं काम पूर्ण करण्याची शक्ती तुमच्यात येवो, हीच प्रार्थना परमेश्वराकडे मी करतो. तुमच्या चेहऱ्यावरचं स्माईल आणि हातात घेतलेलं काम पूर्ण जर तुम्ही केलं, निश्चित मला खूप आनंद होणार आहे. आणि एक एक काम पूर्ण करताना तुमचा आत्मविश्वास जगत, तुमचा आत्मविश्वास वाढत तुम्ही भरभरून जगायला सुरुवात करणार आहेत. जय गुरुदेव.